आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते आणि आज सकाळची सुरुवात ही पावसाने सुरुवात झालेली आहे आणि पक्ष्यांना चारा ठेवलेला आहे. पाऊस जरी पडत असला तरी पक्ष्यांना चारा ठेवलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की पाऊस जरी पडत असला तरी पक्षी हे चारा खाण्यासाठी नक्कीच येणार, कारण पक्षी हे ऊन, वारा, पाऊस यांच्याशी संघर्ष करून जीवन जगत असतात. आणि पावसामुळे सगळीकडे हिरवळ निर्माण झालेली आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात पाऊस पडत आहे आणि पावसाचं सुंदर असं दृश्य आपण पाहत आहात. बघूया पक्षी येतात का ते चारा खाण्यासाठी आणि मला पूर्ण विश्वास आहे पक्षी हे नक्कीच येणार. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पावसाने झालेली आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात पावसाचं दृश्य.
आणि पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत. पाऊस जरी पडत असला तरी पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि पावसामुळे पक्षी ओले झालेले आहेत तरीसुद्धा ते चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि पक्ष्यांनी जे माझ्या चॅनलप्रती जे विश्वास दाखवलेला आहे तो ह्या गोष्टीवरून दिसून येतो की पाऊस पडत आहे तरीही पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत. आणि पक्षाबद्दल असंही म्हणलं जातं की पक्ष्यांवर जर आपण प्रेम केलं, पक्ष्यांना जर आपण जीव लावला तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात, पाऊस पडत आहे, पक्षी चारा खात आहेत आणि सुंदर असं दृश्य. आणि सकाळची सुरुवात ही खरंच खूप छान झाली आज. पाऊस पाऊस पडत आहे, पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि आता पक्षी इतर पक्ष्यांना सुद्धा बोलवण्यासाठी गेलेले आहेत, चारा खाण्यासाठी बोलवायला गेलेले आहेत आणि पक्षी आता यायला चालू झालेले आहेत. आणि व्हिडिओमध्ये आपण जे पक्षी पाहत आहे आहेत त्यांना सुगरण पक्षी असे म्हणतात. आणि सुगरण पक्षी हे फक्त पावसाळ्यामध्येच दिसून येतात जास्त प्रमाणात. पक्ष्यांचं एकमेकाबद्दल प्रेम आपल्याला दिसून येतं व्हिडिओमध्ये की इतर पक्ष्यांना सुद्धा ते बोलवायला गेले की चारा चारा ठेवलेला आहे तर चारा खाण्यासाठी या. तर पक्ष्यांमध्ये सुद्धा एकमेकाबद्दल असलेलं प्रेम दिसून येतं व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि पक्ष्यांचा आनंदसुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. पक्षी किती आनंदामध्ये आहेत आणि पक्ष्यांचे हे आनंदी क्षण पाहून मनाला खूप आनंद होतो. आता पाऊस थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे पक्षीसुद्धा आता यायला चालू झालेले आहेत. आणि पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळते की जीवन हे संघर्षाचं जरी असलं तरी संघर्ष करायला कधीही घाबरायचं नाही. पाऊस पडत होता तरीसुद्धा पक्षी चारा खाण्यासाठी आलेच आणि हाच त्यांचा संघर्षमय प्रवास खूप काही शिकवून जातो. जोपर्यंत आपला स्वतःवर विश्वास असतो तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण स्वतःहून हार मानतो त्यावेळेस आपली खरी हार होते. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पक्षी आलेले आहेत, खूप सुगरण पक्षी आलेले आहेत. आता पाऊस थांबलेला आहे. जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि जीवन जगण्यासाठी संघर्ष करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजलं असेल की पाऊस पडत आहे तरीसुद्धा पक्षां पक्षी हे पावसाला न घाबरता ते चारा खाण्यासाठी आलेले आहेत. म्हणजे कोणतीही गोष्ट जर मिळवायची असेल तर त्यासाठी मेहनत, संघर्ष आणि जिद्द ह्या गोष्टी जर असतील तर यश नक्कीच मिळतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिका शिकायला मिळाली पक्ष्यांकडून की जर एकती एकतेची जर भावना असेल, एकमेकाबद्दल जर विश्वास, आपुलकी, प्रेम जर असेल तर कितीही संकट येऊ द्या, तर ते संकट आलेले फार काळ टिकत नाही. जर एकमेकाबद्दल जर प्रेम असेल, आदर असेल तर सर्व काही गोष्टी यशस्वी होतात. तर व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असेल की सुरुवातीला पक्षी चारा खाण्यासाठी आलेत आणि त्यानंतर इतर पक्ष्यांना सुद्धा ते बोलवायला गेले सुगरण पक्षी की चारा ठेवलेला आहे, चारा खाण्यासाठी या. आणि हे एकमेकाबद्दल असलेलं प्रेम, पक्षाबद्दल असेल पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसलं. आणि हा व्हिडिओ खूप काही शिकवून गेला. त्यामध्ये स्वतःवर असलेला विश्वास, एकमेकाबद्दल असलेले आपुलकी, प्रेम आणि जीवन जगण्यासाठी संघर्ष. आणि कितीही संकट आले तर एकमेकांची साथ कधीही सोडायची नाही संकटाच्या काळामध्ये. ही गोष्ट शिकायला मिळाली. पाऊस आणखीन चालूच आहे. पाऊस पडत असताना सुद्धा पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि पक्ष्यांचा हा संघर्षमय प्रवास प्रत्यक्ष पाहायला मिळाला की पक्षी हे जीवन जगण्यासाठी संघर्ष करत आहेत आणि संघर्ष करताना खूप अडचणी येतात, तरी पण त्या अडचणीला न घाबरता पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेच आणि त्याचबरोबर ते इतर पक्ष्यांनाही चारा खाण्यासाठी घेऊन आलेले आहेत. म्हणजे एकमेकाबद्दल असलेलं पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेम हे सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलं.
आणि एकतेमध्ये खूप ताकद असते हे सुद्धा पक्ष्यांनी आज दाखवून दिलं. तर व्हिडिओमध्ये आपण जे पिवळ्या रंगाचे जे पक्षी पाहिले आहेत तर त्यांना सुगरण असे म्हणतात. तर आपण व्हिडिओमध्ये आता सुगरण पक्षी पाहिला. तर सुगरण हा पक्षी फक्त पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतात. आणि सुंदर असे सुंदर क्षण आपण पाहतात व्हिडिओमध्ये. पक्षी चारा खात आहेत, पाऊस पडत आहे आणि सुंदर असं दृश्य आणि सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात आज पक्ष्यांना चारा पाणी देऊन झाली. त्याचबरोबर आज दिवसाची सुरुवात ही पावसाने सुद्धा झाली. आणि आज खरंच खूप सुंदर अशी सुरुवात दिवसाची झाली आणि सुंदर असे क्षण सुद्धा पाहायला मिळाले. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. Save bird save nature. पक्षी वाचवा निसर्ग वाचवा, एक क्षण पक्ष्यासाठी.